सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 15 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीचे साताऱ्यात माझं कुंकू माझा देश आंदोलन. शिवसेना उपनेता छाया शिंदे यांनी पंतप्रधानांच्या निर्णयाचा कुंकू, हिरवी साडी, चोळी, बांगड्या देऊन केला जाहीर निषेध. पहलगाम बॅड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुप्पटी केंद्र सरकारविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये सातारा जिल्हा महिला आघाडीतर्फे रविवारी साताऱ्यात शिवतीर्थ पवई नाका येथे माझा कुंकू माझा देश आंदोलन करण्यात आले. यावेळी पंतप्रधानांनी घेतलेल्या दुपट्टी निर्णयाचा जाहीर निषेध करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हिरवी साडी, हिरवा कण, हिरव्या बांगड्या आणि लाल कुंकू असा आहेर महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या तर्फे यावेळी पाठवण्यात आला. साताऱ्यात अनेक भागात जोरदार पाऊस. सातारा, महाबळेश्वर, पाचगणी, वाई, जावळी तालुक्यातील अनेक भागात रविवारी दुपारी जोरदार पाऊस झाला. या पावसाने कास पठारावर फुलांचा व निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांची एकच धावपळ उडाली. कासच्या फुलोत्सवाला पर्यटकांची बहर. रविवारी एकाच दिवसात 7,000 पर्यटकांची भेट. जागतिक वारसास्थळ असणाऱ्या कास पठारावर फुलांचा हंगाम सुरू झाला आहे. हंगामातील 2 आठवड्यांचा कालावधी उलटल्यानंतर कासच्या फुलोत्सवाला पर्यटकांचा भर येऊ लागला आहे. प्रामुख्याने शनिवार आणि रविवारी पर्यटकांचे कासकडे आगमन होत आहे. रविवारीही पर्यटकांनी तोबा गर्दी केली होती. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांबा रांगा रस्त्यावर लागल्या होत्या. यामुळे काही काळ पर्यटकांना ताटकळत राहावे लागले. लेंगा टोपी घातलेल्या वृद्धाने महिलेला सोन्याची वीट देतो सांगून घातला गंडा. लेंगा टोपी घातलेल्या एका वृद्धाने महिलेला सोन्याची वीट देतो असा आमिष दाखवले असता महिलेने अंगावरील दागिने काढून त्या चोरट्यास दिले. दिनांक 9 सप्टेंबर रोजी साताऱ्यातील मार्केट यार्ड येथे दुपारी 2 वाजता हा प्रकार घडला आहे. सुरेखा मारुती सावंत, वय 57, राहणार लिंब, तालुका सातारा यांनी याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. साताऱ्यातील जरंडेश्वर नाका परिसरात जनावरांमुळे वाहतुकीस अडथळा. वाडे फाट्यावरून सातारा शहरात येणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण झाल्याने सुसाट वाहतूक सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून जरंडेश्वर नाका परिसरात पाळीव जनावरे मोकाट सोडली जात असून ती रस्त्यावरच ठिय्या मारत आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अपघाताचा धोका संभवत आहे. कास तसेच इतर पर्यटन स्थळी पुणे मुंबई येणारे सर्व पर्यटक याच रस्त्यावरून येत असतात. त्यामुळे या वाहनधारकांमधून याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तरी सातारा जिल्हा प्रशासनाने याबाबत योग्य उपाययोजना करून नागरिकांना आणि प्रवाशांना होणारा त्रास रोखावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. ओगलेवाडी तालुका कराड येथे प्रेमविवाह केल्याच्या रागातून अपहरण करत दोघांना मारहाण. ओगलेवाडी तालुका कराड येथील चौघांनी युवकांच्या कारमधून अपहरण करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून चौघांनी हे कृत्य केले. संबंधित युवकांना त्यांनी कारमध्ये घालून शिराळा तालुक्यात नेत मारहाण केल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. मारहाण केल्यानंतर संशयितांनी दोघांना कराडजवळ आणून सोडत पोलिसात गेल्यास जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदिनाथ भाऊ गुरव, राहणार हजारमाची, तालुका कराड यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. त्यानुसार अनिकेत अशोक माळी, अविनाश अशोक माळी, अजिंक्य अशोक माळी या तिघांसह एका अनोळखी व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे. 24 लाखांच्या फसवणूक प्रकरणातील आरोपी राजेंद्र काकडे वाठार पोलिसांच्या ताब्यात. करंजखोप तालुका कोरेगाव येथील शंभूराज खामकर यांना व्यवसायासाठी 1.5 कोटी रुपयांचे कर्ज मिळवून देण्याचे आमिष दाखवून 26 लाखांची फसवणूक करणारा आरोपी राजेंद्र विष्णू काकडे, वय 55, राहणार साईनगरी, शाहूनगर, गोडोली, सातारा याला वाठार पोलिसांनी अटक केली आहे. अंबवडे संमत वाघोली, तालुका कोरेगाव येथे संशयित चोरास बेदम मारहाण. रविवारी सकाळी 6च्या सुमारास चोरीच्या उद्देशाने अंबवडे संमत वाघोली येथे आलेल्या चोरट्याला पकडून ग्रामस्थांनी बेदम चोप दिला. झटपटीत चोरट्याने लोखंडी मेकेने डोक्यात वार केल्याने एक ग्रामस्थही जखमी झाला आहे. पिंटू मोहन बिल, वय 45, राहणार पलासी, जिल्हा नंदुरबार असे चोराचे नाव, तर अमोल रामचंद्र सुकोंडे, वय 40 जखमी झालेल्या ग्रामस्थाचे नाव आहे. पांडेवाडी तालुका वाई येथील पाणी पुरवठा सोलर सिस्टीमवर गावगुंडांचा हातोडा, तोडफोडीत 8 लाखांचे नुकसान. पांडेवाडी तालुका वाई येथील पिण्याच्या पाणी पुरवठा योजनेच्या संपूर्ण सोलर सिस्टीम पॅनलवर काही अज्ञात गुंडांनी हातोड्याने हल्ला करून पूर्ण सिस्टीम फोडून टाकण्याचा प्रयत्न केला आहे. सौर ऊर्जा वीज निर्मिती सोलर पॅनलवरच गुंडांनी हातोडा टाकल्याने पांडेवाडी ग्रामपंचायतीचे जवळपास 8 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. यामुळे सर्व ग्रामस्थांमध्ये संतापाचे लाट उसळली असून पोलिसांनी याचा गांभीर्याने तपास करून सदर आरोपीच्या तात्काळ मुसक्या आवळाव्या अशी मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी.
घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.